नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि एक स्माईल देत असाल. चला, एक स्माईल ताईसाठी, एक ताई स्माईल युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी. रोज हसत चला. जीवनात जेवढा आनंद घेता येईल तेवढा घेत चला. दुःखांना कवटाळून बसू नका. तेच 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 बोलू नका ज्याच्यात दुःख आहे ती, कारण तीच दुःख युनिव्हर्स आपल्याकडे अजून आकर्षित करतो आणि आपण अजून दुःखी होतो. त्यामुळे सुखाचा प्रचार करा आणि दुःख हे झाकून ठेवा, म्हणजे ते जास्त प्रमाणात आपल्यापाशी येणार नाही. चला आज बघूया, आपण परवा पण व्हिडिओ बघितला, पण शनी जयंती ही अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे त्या दिवशी जे जे उपाय आपल्याला करता येतील ते ते उपाय आपण त्या दिवशी करायचे आहेत. तर त्याचप्रमाणे शुक्रमणीचा काल मी तुम्हाला सांगू शकले नाही, तर शुक्रमणीवर आज आणि उद्या दोन्ही दिवस ऑफर चालू आहे. त्याच्यामुळे शुक्रमणीचा लाभ घ्या. दहा तारखेपर्यंत सगळ्या ऑफर चालू आहेत. ज्यांच्या राहिल्या असतील ऑफरचा लाभ घ्यायचा त्यांनी घ्या. हाय करून नंबर आपले आपले वर घ्या, म्हणजे पटपट पटपट बुकिंग होईल. तर चला आता बघूया आपण साडेसातीमध्ये ज्या राशी आहेत त्या राशींनी अजून काय वेगळे उपाय करायचे, म्हणजे त्यांच्यावरची शनीची जी छाया आहे, प्रखर जोपना चाललाय. आता कोणाच्या राशीला कोणाकोणाला एकदम उत्तम काळ चालू असेल की त्यांना पैसा मिळत असेल, त्यांनी गाडी घेतली असेल किंवा त्यांना नवीन नोकरी लागली असेल, असे पण काळ चालू असतील. पण काही राशींना मात्र शनी भरपूर त्रास देत असेल, काही लोकांना भरपूर, राशीमध्ये सुद्धा नाही. शेवटी काय आहे त्रास म्हणजे काय आहे? कर्म. कर्मफलदाता शनी. जे कर्म केलेलं आहे तेच भोगावं लागतं. त्याच्या त्यांना जे वाटतं शनी महाराजांना हे चुकीचं कर्म आहे, त्या सगळ्याच्या शिक्षा ते आपल्याला साडेसातीमध्ये वेगळ्या वेगळ्या रूपानं देत असतात. तर आपल्याला कसं खुश करून घेता येईल, शनी जयंती दिवशी वर अमावस्या सुद्धा आलेली आहे, त्यामुळं या दिवशीचा लाभ आपल्याला सगळ्यांना कसा घेता येईल तेवढं बघायचं. सगळ्या राशींनी बघा, साडेसातीच्या राशींनी तर जरूर बघा. साडेसातीसाठी ब्रेसलेट आणि साडेसातीसाठी शनी सोप हे दोन नवीन प्रोडक्ट आपण चालू करत आहोत. मी शनी ब्रेसलेट तर तुम्हाला सगळ्यांना दाखवलेलंच आहे, शनी सोप अजून तुम्हाला मला दाखवायचं आहे, पण शनी सोप सुद्धा लवकरच येईल. तर स्क्रीनशॉट घ्या वाटल्यास. हे आहे शनी ब्रेसलेट. ज्यांना शक्य असेल त्यांनी सहा तारखेपर्यंत बुकिंग करा. म्हणजे शनी जयंती दिवशी शनी ब्रेसलेटवर जर रेकी झाली तर आपल्या जीवनामध्ये जे शनी त्रास देत आहेत त्याचा बराच सारा त्रास तुम्हाला कमी होईल किंवा ती पेलण्याची ताकद तुमच्यामध्ये येईल. त्यामुळं शनी ब्रेसलेट, शनी सोप पटपट बुक करून ठेवा.
चला, साडेसातीसाठी काय अजून उपाय करायचे आपण? ज्या राशींना साडेसात्या चालू आहेत त्यांनी अगर सगळ्यांनी केले तरीही चालतील, पण साडेसातीसाठी विशेष आहे. काय करायचं आहे, त्या दिवशी काशाच्या वाटीमध्ये थोडासा खर्च झाला तरीही चालेल, शक्यतो काशाची वाटी. ज्यांना काशाची वाटी घेणं शक्य नाही त्यांनी स्टीलची वाटी घ्या, जरा मोठी वाटी घ्या आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घाला, दुसरं कुठलंही नाही. मोहरीच्याच तेलाची बाटली आणा आणि घरातच आपल्या करायचं आहे आधी मोहरीच्या तेलाची बाटली आणा आणि त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घाला, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं घाला खाली आणि त्यानंतर आपली छाया त्यामध्ये बघा, व्यवस्थित बघा, आपले डोळे उघडून आपण त्याच्यात दिसत नाही तोवर व्यवस्थित बघा, म्हणजे ती छाया त्यात उतरेल. आणि त्याच्यानंतर तो दीपक, आता घरात दोघांना साडेसाती चालू आहे तर दोघांनी तोंड बघितली तर चालतील का? हो चालतील, अख्ख्या कुटुंबानी जरी त्याच्यात तोंड बघितलं तरी चालेल. त्यानंतर ती वाटी, जी स्टीलची वाटी आहे ज्यात रुपया आहे आणि तेल आहे, हे सगळं पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे. शक्य असेल तुम्हाला तिथं कुठं तर शनीचं मंदिर तुमचं असेल तर चमचाभर त्याच्यातलं तेल शनीच्या पायांवर घालायचं आहे आणि बाकीची वाटी ही पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायची आहे. हा एकदम जबरदस्त उपाय आहे. छाया दान करणं म्हणजे त्याच्यातनं आपल्या निगेटिव्ह ऊर्जा, शनीच्या साडेसातीमध्ये आलेली आजारपण, अजून काय असेल हे सगळं निघून जातं. आता त्याचबरोबर आहे अमावस्या. आता अमावस्येसाठी उपाय सांगते तुम्हाला की शनी अमावस्ये दिवशी जी लोक आजारपणामुळे पीडित आहेत, जी लोक आजारपणामुळे पीडित आहेत त्या लोकांना शनी अमावस्ये दिवशी काय उपाय करायचा आहे, तर एक लिंब, दोन लिंब घ्यायची आहेत, चांगली पिवळी धमक व्यवस्थित लिंब घ्या, त्याला अगदी छोटूशी चीर पाडा आणि त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर घाला. छोटीशी चीर पाडा म्हणजे रस बाहेर येणार नाही आणि त्यात भीमसेनी कापूर घाला. भीमसेनी कापराबरोबरच एक लवंग सुद्धा त्यामध्ये घाला. दोन्ही लिंबामध्ये थोडे थोडे भीमसेनी कापराची पूड करून घातली तरी चालेल, पण ती लिंबाच्या आत जावी आणि फार मोठा लिंबाला फाक पडू नये हे लक्षात घ्या. अगदी चीर पाडा आणि भीमसेनी कापूर त्याच्यामध्ये असा घाला आणि त्यावरच एक लवंग लावा. दोन लिंब अशी करून ज्या व्यक्ती आजारी आहेत, ज्या व्यक्तींना सतत दृष्ट लागते, ज्या व्यक्तींचा ओरा सतत वाईट होतो, या सगळ्यांसाठी आहे. आता ओरा वाईट होतो त्यावेळी तुम्हाला काय काय जाणवतं, म्हणून अमावस्येच्या चौथ्या दिवशी ओरा सोप वापरायला सुरुवात करा.
ओरा सोप बुक करा. ओरा सोप या अमावस्येला नाही वापरू शकलात, नाही पोचला तुमच्यापाशी तर पुढच्या अमावस्येपासून वापरू शकाल. ओरा सोप काय काम करतो आणि ओरा हा क्लीन करण्यासाठी हा उपाय आपण करतोय, तर कसं समजायचं की आपल्या आपला ओरा क्लीन नाहीये म्हणून आपण हा उपाय करायचा आहे. आजारपण आहे म्हणजे ओरा क्लीन तुमचा नाहीये. त्याचमुळं ओरा क्लीन ज्या माणसांचा नसेल त्या माणसांना सारखी आजारपण येतात, सारखं डोकं दुखतं, चक्कर मळमळाल्यासारखं होतं. दुसरी गोष्ट चिडचिड होते, कोणाशीच बोलावं वाटत नाही, प्रत्येक माणसा माणसाबद्दल आपल्याला राग येतो. दुसरी गोष्ट जेवणात केस निघणं किंवा जिथं तिथं केस दिसणं, स्वप्नात केस दिसणं हा सुद्धा आपला ओरा खराब झाला आहे याचा अर्थ आहे. त्याचप्रमाणे कपडे गायब होणं, एखाद्या माणसाचेच घरातनं कपडे गायब होतात त्यावेळी सुद्धा आपला ओरा डिस्टर्ब झालेला आहे, त्याच्यामुळं ब्लॅक मॅजिक असेल किंवा ब्लॅक ऊर्जा असेल हे आपल्यामध्ये शिरलेलं आहे हे समजावं. सारख्या चपला हरवणं हे सुद्धा आपण म्हणतो साडेसाती गेली, साडेसाती जात असती, पण त्याच्या मागं आपला कोरा ओरा डिस्टर्ब झालेला असतो, त्यामुळं त्या गोष्टी घडत असतात. तर या साऱ्या गोष्टी आहेत की तोंडाचा वास येणं किंवा शरीराचा काहीतरी दुर्गंध येणं किंवा घरात कुठंतरी वासच येत आहे आणि जास्त जास्त प्रमाणात तो वास येत आहे पण जात नाहीये, ह्या सगळी लक्षणं आहेत तुमचा ओरा पूर्णपणे डिस्टर्ब झालेला आहे. आणि ओरा क्लीन करण्यासाठी अमावस्येच्या चौथ्या दिवशीपासून आपल्याकडं मिळतो तो ओरा साबण पुढं अकरा दिवस वापरणं गरजेचं आहे. दोन ते तीन महिने तरी दर दर महिन्याला अमावस्या आली की अकरा दिवस वापरायचा, ठेवून द्यायचा. तर साबण हा एकाच्याच नावावर रेकी करून मिळत असतो, त्यांनीच तो वापरायचा असतो. तर हा झाला ओरा साबणाचा उपाय. आता ओरा साबण अजून आपल्याकडं नाहीये, तुम्ही यानंतर घ्याल तर अमावस्या दिवशी आपला ओरा आपण कसा क्लीन करू शकतो. तर जर तुमच्याकडं नाईफ असेल, जी आपल्याकडं नाईफ असेल ती नाईफ असेल तर त्यानं डोक्यापासनं पायापर्यंत, डोक्यापासनं पायापर्यंत असं सात वेळा ती सुरी आपली घ्यायची. कुठली सुरी? क्रिस्टलची सुरी ज्यांनी घेतलेली आहे त्यांची सांगते मी, ब्लॅक सुरी. किमती विचारा तुम्हाला नसेल कोणाला माहीत तर. ती ब्लॅक सुरीवरनं सात वेळा अशी डोक्यापासनं पायापर्यंत सात वेळा घ्यायची आणि त्याच्यानंतर डोक्यावर सात वेळा घेऊन कट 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 आपल्या नाभीपर्यंत त्याचा असा हातात धरूनच नुसतं आपण कट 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 म्हणायचं. तर त्यावेळी किंवा दोन म्हणजे एकदा इकडनं कट, एकदा या हातात घेऊन इकडनं कट असं केलं तरी चालतं. त्यामुळं संपूर्ण ओरा आपला क्लीन होतो. हे अमावस्या दिवशी करू शकता, रोज रोज करू शकता. हे झालं नाईफ बरोबरचं बोलणं. चला आता या लिंबावर काय करायचं, ती दोन्ही लिंब ज्या व्यक्तीला असं होत आहे, दोन लिंब एकाच व्यक्तीनं वापरायचे आहेत, घरातल्या सगळ्यांनी नाही. अजून कुणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी दुसरी लिंब तयार करा.
ती दोन्ही लिंब त्यांच्या हातामध्ये द्यायची आहेत. कधी? अमावस्येच्या दिवशी, शनी जयंती आहे त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता, बरोबर संध्याकाळी सात वाजता. तेव्हा जेवण नाही झालेलं पाहिजे. त्या वेळात ती दोन्ही लिंब त्या माणसाच्या बाय कोणी असेल आपल्या घरातला आजारी माणूस त्यांच्या हातामध्ये द्यायचे आहेत. आणि ते तशीच त्यांना जोवर त्यांना वाटतंय, जोवर त्यांना शक्य आहे, पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं, कितीही वेळ शक्य आहे तोवर ती लिंब त्यांना हातात धरून ठेवायला लावायची आणि लगेच पाण्याची बादली जवळ ठेवायची आणि त्यांच्याच हातानं त्यांना ती लिंब पाण्यात टाकायला लावायची आणि पाण्यासकट लिंबासकट पाणी फेकून द्यायचं. घराच्या बाहेर फेकून द्यायचं, घराच्या आतमध्ये कुठंही नाही. आता तुमच्याकडे कशी सोय असेल ते बघा. उपाय याचप्रमाणे करायचा आहे. त्यांच्यातली जी बॅड एनर्जी आहे ती फक्त पाण्यातच आपण सोडू शकतो, त्यामुळं ते पाण्या पाण्यात सोडून नंतर ते जमिनीत गाडून टाकलं तुम्ही पाणी तरीही चालेल, पण पद्धत हीच आहे. तर शनी जयंती दिवशी आजारपणासाठी, ओरा क्लीन करण्यासाठी ही रेमेडी करा, छायादानाची रेमेडी करा. त्याचबरोबर अन्नदान सगळ्यात महत्त्वाचं आहे. शनी जयंती दिवशी अपंग व्यक्ती, गरीब व्यक्ती, सफाई कामगार व्यक्ती या सगळ्यांना बिस्किटचा पुडा, जेवण, फळं, स्वीट जे काही तुम्हाला जमेल ते, किंवा थोडेसे चिल्लर पैसे, अशा गोष्टी दान करा. जेवढं तुम्हाला त्या दिवशी दान करता येईल, अन्नदानाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे, तर अन्नदान करता येईल ते सुद्धा गरीब लोकांना, ज्यांना हात पाय नाही आहेत किंवा जे सफाई कामगार आहेत या लोकांना, घरातल्या मेटला नाही, घरातल्यांना, घरात ज्या आपल्याकडं रोज कामाला येतात त्यांना हे दान करायचं नाही, तर घराबाहेर जाऊन मंदिराच्या आसपास बसलेले जे कोणी असतात त्यांना हे दान करायचं आहे, हे लक्षात ठेवा. ह्या जर तीन गोष्टी तुम्ही केल्या तर शनी जयंतीचा पुरेपूर फायदा तुम्हाला होईल. ज्या ठिकाणी शनी मंदिरात जाऊन लेडीज दर्शन घेतात तिथं लेडीजने दर्शन घेतलं तरी चालेल, जिथं नाही जात तिथं जाऊ नका, प्रथा जुन्या लोकांच्या मोडू नका. जिथं जातात जा पुरुष जात असतील तर पुरुषांच्या जवळ फक्त आपलं छायादान करून त्यांना द्या आणि करा. जेवढी तुम्हाला त्या दिवशी मारुती रायाची आणि शनी महाराजांची सेवा करता येईल तेवढी तुम्ही करा. दानाला महत्त्व आहे. ब्लॅ जर तुम्हाला रस्त्यावरचे कुत्रे सुद्धा दिसले त्यांना सुद्धा तुम्ही खायला घालू शकता. कावळा दिसले तर कावळ्यांना घालू खायला घालू शकता, गोरगरिबांना खायला खायला घालू शकता. म्हणजे जेवढं आपण दान करू तेवढं आपल्याला कमी प्रमाणात शनीच्या साडेसातीतनं आपली सुटका होईल किंवा वाईट काळ चालले असतील, आपला ओरा वाईट झाला असेल तर या सगळ्या गोष्टीतनं आपली सुटका होईल. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ हे जरूर सांगा. शनीचा सोप, शनीचं ब्रेसलेट, शुक्रमणीवरची ऑफर जे काही चालू आहे हे झटाझट बुकिंग करून टाका, पटापट फोन हातामध्ये घेऊन. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.